नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. नजराना स्टील कडवा कुट्टी मशीन परंडा, सेल्स आणि घरपोच सर्व्हिस सुविधा. पत्ता बायपास रोड, पोलीस कॉलनी समोर, कुर्डवाडी रोड, परंडा.
माझे नाव अनिता धनाजी गाडवे, देऊळगाव गा देऊळगावमध्ये मी राहते. आणि सर, रात्री सव्वा पाच वाजता असंच थोडंसं वारं कावदान आलं होतं, पाऊस पण थोडंसं नाही. नंतर मग साडेपाचला घर बिरं पॅक केले आम्ही. म्हणलं कुठलं भा घरात शिरतंय वारं हे. पण नंतर साडेपाच वाजता घर उघडलं तर इतकं बाहेर बे- बेभान बाहेर बघितलं तर असं सगळं वारं दिसायचं चौकट, कुठं बाहेर जायचं काहीच कळालं नुसतं. मग इथं स्लॅब आहे थोडंसं, ही स्लॅब नाही का इथं, इथं आम्ही दोघं जण थांबलो. आणि वाटायचं मुलगा कुठं बसवाय, कुठे बसवायचं, कुठं बसवायचं.
हसू वाटायचं जीवाचं, माझं काही वाटत नव्हतं पण मुलगा वाटायचं मी कुठं बसू मुलाला. आणि मग कोटी अशी थोडीशी आडवी लावली, तेवढ्या सगळं वरच पत्रे सगळं एकदम सगळंच हे सगळा सापळा बाहेर जाऊन पडला तिकडं.
किती नुकसान झालं असेल तुमचं एक अंदाजे?
सगळंच नुकसान सर, सगळं भिजलंय, सगळं धान्य बिन्य सगळं भिजलंय, काहीच राहिलं नाही सर. ही पण पूर्ण उचकलं होतं, पण ते नंतर पाऊस कमी झाला, वारं कमी झालं की खाली बसलं जाऊन. ही.
आता आता तुम्ही आज अ, देऊळगावचा दौरा केला, जे वादळग्रस्त लोक आहेत त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर अ, काय वाटलं तुम्हाला, किती नुकसान झालंय लोकांचं?
देवळगावच्या बाबतीमध्ये मी पाहणी करत असताना जवळपास दहा बारा डेपी पडलेले आहे, सर्व्हिस लाईन पडलेली आहे. आज सध्या देवळगावमध्ये प्यायला पाणी नाही लोकाला, जनावराला पाणी नाही. त्यामुळं सगळ्यात प्रश्न महत्त्वाचा अवघड असा आहे की ह्या लोकाला रात्री वादळ झाल्यापासून प्यायच्या पाण्याची अडचण आहे, जनावराची अडचण आहे. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं काम केलं पाहिजे एम एस सी बीनं पोल डेप्या उभा करून उद्याच्या उद्या लाईट चालू केली तर पाणी पुरवठा चालू होईल, नाहीतर या गावाला टँकर देऊन सुद्धा टँकर भरायला पंचायत आहे, कुठं भरणार आहे? नॉमिनल टँकर दिला म्हणजे काय झालं, टँकर भरणार कुठं आहे, सोर्स काय, सोर्सच नाही. त्यामुळं उद्या तहसीलदार असतील, मी मगाशी कलेक्टर साहेबाला बोललो, एम एस सी बीच्या सी ईला बोललो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला बोललो की हा विषय एवढ्याच गावात झालेला आहे. इतकी भयान अवस्था त्या लोकांची झाली. एका म्हाताऱ्याला तर लागला, तिला जवळपास बावीस टाके पडले, पोराला वाचवायला गेली तर. अशी भयानक परिस्थिती असताना या शासनाच्या माध्यमातून जास्तीत जास्त मान्य कलेक्टर साहेबांसुद्धा मगाशीच बोलले असतील, त्यांना बोलल्यानंतर की उद्याच्याला सोय होईल असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. परंतु तातडीनं आपल्याला जर चालू करायचं असेल तर मी लाईनमॅनला चर्चा केली, डोंजावर आपल्याला पाच पोलमध्येच जोडता येत आहे, उद्याच्या उद्या निम्मा भाग तरी चालू शकतात, पण हे डेप्या उभा करायला चार पाच दिवस लागले तर पाणी पुरवठा तरी चालू होईल ना. त्यामुळं अर्जंटमध्ये पाणी पुरवठा चालू करणं महत्त्वाचं आहे. त्यामुळं उद्याच्याला मी भेटणारच आहे, एम एस सी बीला भेटणार आहे, तहसीलदारला भेटणार आहे, त्याला पत्र देणार आहे. कारण या लोकांची बघितल्यानंतर नुसतं ऐकून वादळ झालं आहे, पण फॅक्ट बघितल्यानंतर लक्षात येत आहे की नेमकं काय झालं आहे ते. मला सुद्धा फोन आल्यावर बंडूचा की वादळ झालं, पण मी निसर्ग तुम्हाला विचारलं की बाबा तुम्ही म्हणलं मला माहिती झालं आहे, पण मला म्हणलं बघितल्याशिवाय आपल्याला बोलता येत नाही अधिकाऱ्याला. त्यामुळं स्वतः पाहणी करून लोकांना धीर देण्याचं काम या प्रसंगी करणार आहे. आचारसंहिता असल्यामुळं जास्त काय मी बोलणार नाही, पण ही या गावावरचं संकट आलेलं सगळ्याच पक्षाच्या लोकांनी संकटाला साथ द्यावी एवढीच विनंती करणार आहे, एवढंच मी सांगणार आहे. यात आज या लोकाला घाबरलेले लोक आहेत, घरावरचे पत्रे गेलेले आहेत, पैसे उडून गेलेले आहेत, रानातनं काम करून आणलेले त्या बाईने पैसे ठेवले होते, ते पैसे सुद्धा उडून गेले. काहीतरी सापडले तिला, तिने बाजूवर त्यात पाऊस चालू झाला, ते पैसे भिजले. अशी असताना परिस्थिती शासनाला अर्जंटमध्ये लक्ष द्यावं हीच विनंती करणार आहे.
बरं, तलाठी पंचनाम्यासाठी आलते तर प- तलाठी यांनी पंचनामा व्य- व्यवस्थित केला नाही, त्यांच्या घराची केली नाही, अशी लोकांची तक्रार आहे इथं.
काही चाल तलाट्याचा आज पंचनामा केला, तक्रार आहे त्या तलाट्याला तहसीलदारकडे उद्याला मी भेटूनच सांगणार आहे. हॅलो, त्या तहसीलदारला भेटून सांगणार आहे. पंचनामे ज्या माणसाचे नुकसान झाले त्या माणसाचे पंचनामे हवे. शासनाची मदत प्रसंगाला दिली तरच कल्याण आहे. आज त्यांना धीर देण्याचं नाही तर आचारसंहिता नसती तर शंभर टक्के माझ्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून काय करता आलं असतं. पण त्यामुळं आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मदत पार्टीतर्फे काय करता येणार नाही. पण सगळ्याच पक्षाच्या लोकांनी सगळ्यांनी मिळून या लोकांना धीर देण्याचं काम करावं अशी सगळ्या पक्षाच्या लोकांना विनंती करणार आहे. आणि आज ज्यांनी बघितलं डोळ्याने त्यावेळेसच त्याला दिसते की ह्या लोकांवर काय प्रसंग बेतलेला असेल. त्यामुळं मी जी जी घरं बघितली, एक तर विधवा बाई आहे, नवरा मेलेला आहे, एक मुलगी आणि एक मुलगा आहे. तिच्या घरावरची परिस्थिती पत्र तुम्ही बघितले उडून गेलेले, म्हातारीचे बघितलं मी, त्या बाकीच्या ठिकाणचे बघितले, काय अवस्था झाली असेल. त्यांचा परपंच चालवायचं का ते बघायचं, काही परिस्थिती अशी इथं दिवस असे पडलेले आहेत. त्यामुळं तातडीनं तहसीलदार साहेबांनी कलेक्टरकडे रिपोर्ट पाठवून तातडीने या लोकांना पत्रे जे जे गेले असेल त्याला पत्र्याची मदत, ज्याला काय गेलं असेल ही मदत शासनाच्या माध्यमातून करावी एवढीच विनंती करणार आहे. जास्त काही मी बोलणार नाही.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव अक्का तुळशीदास बदर.
काय झालंय कालच्या वादळामध्ये?
दगड पडला माझ्या डोक्यावर. एका ह्या बाळाला वाचवाय मला गेले, अशी बसली घेऊन बिथाडाच्या कडाला, ती दगड पडला.
कुठं लागलं तुम्हाला?
काय डोक्यात लागली, बावीस टाक पडल्यात.
असं असं वादळ तुम्ही ह्याच्या आधी कधी बघितलं होतं का?
मी कळते असंच नाही.
किती वाजता आलं वादळ?
काल यायला ह्या टायमाला आणि झोपेत जर असतं तर काय कुठं साहेब पळावं लागलं असतं, काय दिसलं असतं अंधारात.
संध्याकाळी.
पंचवीस वर्षाचा मुलगा आहे बिगर लग्नाचा, माय लेकरं शिदं बसल्यानं असं वारं काऊन बाहेर पळालं, ही दना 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 पडलं लिंबी.
तुमचं नाव गाव सांगा.
पद्मिन नवनाथ देऊळगाव.
आणि तुमचं काय काय नुकसान झालं तुमचं?
नुसकानी बाई पत्र पडलं, दोन तीन कवाड उडून गेली, दोन पत्र इकडे उडून गेलं. जवारी बेसली सगळी, कोपऱ्यावर सगळी केली.
पाऊस जोरात होता का?
मग जोरात होता, म्हणजे बाहेर वेळ आलं नाही आम्हाला.
मी विकास रमेश गाडवे, उपसरपंच देऊळगाव. काल इथं अं, जवळ चक्रीवादळ चालू झालं होतं तीन चार वाजता.
आणि अं, सध्या लाईट पण सगळं खंडित झालेली आहे. जे गावठाणचे जे आपलं पाणी पुरवठ्याचे विहीर आहे का तिथं पण लाईट नाही सध्या, टँकर नाही काय नाही, पूर्ण गावाला पाणी प्यायला सुद्धा नाही. आणि जे वस्तीवर आहे का तिथं सब- ज- कुठल्याच ह्याच्यावर पूर्ण हा जवळजवळ पाच ते सहा डीपी जाग्यावर झालेले आहेत, लॉस झालेले आहेत, म्हणजे पडलेले आहेत.
लाईट पूर्णपणेच बंद आहे का?
आणि श- साठ सत्तर पोलचं पण नुकसान झालेलं आहे. तर तात्पुरते आम्हाला डोंजाकून कुठनं तरी लाईट जोडायची व्यवस्था करा. आणि दुसरा एक विषय की हापसं पण इथं एक पण चालू नाही सध्या, आज दिवसभर पाणीच प्या नाही गावात. टँकरची आम्ही किती सकाळ धरणं पाठपुरावा करून अजून आतापर्यंत सुद्धा टँकर आलेला नाही गावात अजून.
म्हणजे कमीत कमी लाईट चालू असतं टँकरने तरी पाणी पुरवठा करा म्हणून.
आणि हा हा कमीत कमी कमीत कमी लाईट चालू तर आम्हाला टँकर तरी सध्या जनावराला पाणी, माणसांना यांना कोणालाच प्या नाही. व्यवस्थित लय केलेले नाहीत. अं, पूर्ण टोटली नुकसान झालेलं आहे शेतीचं. रानातली जी घरं आहेत का पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहेत. केळीच्या बागात, आंब्याची कुणाची जी बाग आहे ती पूर्ण उद्ध्वस्त झाल्या. जे अं, वस्तीवर जे लोक राहतात काय कायच्या घराचे पत्रे पूर्ण, जनावरांचे कोटे पूर्ण लॉस झालेले. महावितरणचा एकही अधिकारी गावात अजून साधा पंचनामाही देखील करायला आलेला नाही साहेब, बघायलाच आलेले नाहीत आम्ही.
अश्विनी संतोष बदर.
आ, काय नुकसान झालंय तुमच्या कालच्या वादळामध्ये?
गिरणीचं आणि घराचं पत्र उडून गेले आणि तिकडे गुरु आहेत ना पलीकड त्यांचं.
हम्म पत्रे उडाले.
हा.
काय सामान माल भिजून काय नुकसान झालंय का?
लोकांची दळणं, परत हे धान्य आहे ना, ज्वारी, गहू त्याचं.
हम्म नुकसान झालंय.
हो.
तुमचं नाव सांगा पूर्ण,
रोहिणी चंद्रकांत गाडवे,
गावचं बी नाव.
देऊळगाव, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद.
अं, कालच्या वादळामध्ये काय काय झालंय तुमचं, काय नुकसान झालंय?
झाड उन्मळून पडलं आणि गाय होती त्याच्या खाली, ती अडकली होती. गाय नंतर काढली आम्ही.
अजून काय नुकसान झालंय?
गाडी अडकलेली, पॅशन होती ती. गाडीचं नुकसान झालं बरं.
ते झाड पडलं.
हो, झाड हे पडलं आणि गाडी पण अडकलेली, गाय पण अडकलेली.
बरं, आता तुमचं नाव गाव सांगा आधी.
उमराव केरबा ढवळे.
काय झालं, काय काय नुकसान झालंय तुमचं?
घर उडून गेलं. ही टपरी होती इथं, टपरी गेली उडून.
अजून काय झालंय?
ती घराच्या वर पत्रे गेले उडून. ही आंबा ही पडलं इथलं.
ठीक आहे.
लेकरं इथं घरातच होती.
किती वाजता झालं वादळ काल?
कालच्या साडेचार पाचच्या दरम्यान झाले.
किती नुकसान झालंय तुमचं?
तरी दोन एक लाखाच्या पुढे गेलं.
अं, पंचनामा केला का तलाट्याने?
चला ते आलं ते म्हणतोय काय काय मिळायचं आणि काय असं म्हणलं.
असं म्हणलं का?
हा, कुठं लावता असलं काय करतोय.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला ही भरपाई द्यावा, नाही तर काय आम्हाला तर कोण ब- विचारायला नाही काय आलं. आम्ही असंच ब- बाहेरही करतोय.
ही आमचं चिचाचं झाड म- पडलं, त्याच्या खाली रेड्या बांधलेल्या होत्या.
हम्म हम्म
एक बारकी रेडी होती ती मेली, मोठी एक राहिली बाजूला पळाली ती एक राहिली.
हम्म
आणि हे दोन आंब्याची झाडं मोडली आणि हे शेड उडून गेलं.
शेड उडून गेली.
हा, हे आम्ही काय आता झाकले सकाळी.
आता काय मागणी काय तुमची?
आता काय आम्हाला एवढं झाले नुकसान भरपाई करावा शासनाने.
अंगद बदल ही
काय नुकसान झालं वादळामध्ये तुमचं?
घर उडालं उडालं आमचं.
कुठं होतं घर?
काय इथं ह्या जागेत.
हेच घर होतं?
हेच घर होतं.
ही पत्र उडाली काय?
हा.
मग आता कुठं राहता तुम्ही मग आता?
आता उघड्यावर आहे.
उघड्यावरच राहता का?
हा. खाण्याची सोय नाही, काय नाही.
पूर्ण पूर्ण घरच उडून गेलं का?
हा, ब- पूर्ण वर उडून गेली.
आता काय तुमचं मागणी काय तुमची?
ही भरपाया भेटावा शासनाकडून, शासनाकडून भरपाया भेटावा.
दत्तात्रय मुरलीधर बदर.
काय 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 नुकसान झालंय तुमचं?
तिन्ही रूमवरले पत्रे उडून गेले.
काय काय नुकसान झालं?
पत्र्याला घराचे नुकसान पूर्ण झाले. वॉशिंग मशीन, टीव्ही आणि फ्रीज ह्याचं पूर्ण नुकसान झालं. आणि धान्य जे आहे वीस पंचवीस गोण्या ते पूर्ण भिजले. आणि शेळ्यावर नारळ झाड पडून शेळ्या पण गुंतल्या होत्या. चार वाजता नारळ झाडावर का पंचनामा झाला होता, मी शेळ्या का उघड्या केल्या.
बरं, पंचनामा क- केला का तुमच्या घराचा?
केला तर त्यांनी पण नुसतं म्हणणं काय म्हणलं हो काय आहे का नाही काय त्यांनी लिह- उल्लेखच केला नाही.
कोण कोण होता पंचनामा करायला?
शिंदे शिंदे.
तलाठी होते का?
हा.
काय म्हणले?
ते म्हणले अं, ग- घर घराचं म्हणलं की ते उल्लेख सगळा येतो पूर्ण, आम्ही करू उल्लेख. त्यांना कोणाचा तरी फोन येत होता, ते म्हणले आम्ही उल्लेख तिथं करू कलेक्टर ऑफिसला.
काय काय नुकसान झालं सर्व सविस्तर त्यांनी लिहून घेतलं का?
नाही, लिहून काहीच घेतलं नाही, फक्त पत्र उडून गेले एवढंच उल्लेख आहे, बाकी कुठला उल्लेख नाही.
तुमचं नाव सांगा.
सदाशिव बदर.
अं, काय काय नुकसान झालंय तुमचं?
नुकसान हे घर गेलं उडून, दगड पडले, आईला लागलं, आईला टाकं पडलं, चाळीस टाकं पडल्यात टकुऱ्यात.
अं, काय लागलं?
वरनं पत्र पत्र दगड होता, दगड हे काय दगड दगड काढा की पत्र उडून गेलं आणि दगड पडला खाली.
आता कुठं ऍडमिट केलंय का त्यांना?
आता दवाखान्यात आणले आताच.
अजून काय नुकसान झालंय तुमचं?
सगळं धान्य फिन्य सगळं भिजलं, हे सगळं दवाखान्यात बाहेर काढलेलं आहे, खायची पिढ आहे आता.
आता काय मागणी काय तुमची?
काय आमची मागणी आता, काय भरपाया शासनाकडून भरपाया मिळावा एवढीच मागणी, काय मागणी आता?
क्या क्या नुकसान हुआ तुम्हारा?
ये क्या है, दोनों कोटड़ा भर के पत्रे गए, पत्र गए सर, पत्थर पत्थर एंगल पत्थर सारे गिरा ईटा, सारा नुकसान, जवारी भिगी सारी, कपड़े भीगे नवे नवे सारे।
पत्र पूरे उड़ के गए क्या?
पूरे एक नहीं एक एक नहीं।
पत्रे दोन्ही घराचे खाली होऊन हे अँगल आणि नदीपर्यंत सगळं वाऱ्यावर गेलते आणि धान्याचं पण हे झालं नुकसान.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
आमचं घराने घराचं वाटोळं झालं पावसामुळं आणि त्या वाऱ्यामुळं.
काय काय नुकसान झालंय?
पत्रा उडून गेलं, पुन्हा अजून ती समजा पोल बी मोडल्या आता बुडातून आणि पोलचं म- बुडातून मोडलं ते आणि शेडचं वाटोळ झालं समजा, पत्र उडून गेल्यात, छपराचं ही होतं ती बी ब- हे झालंय आणि गाय होती ती गाय सुटून गेली तिकडं, ती ब- हे जाय झाली. आमची खायची पंचायत आहे आता सध्या. हा?
धान्य भिजलं.
धान्य भिजलं.
कुणाचं आहे हे घर?
सतीश दादासाहेब ढाळे.
तुमचं काय काय नुकसान झालंय?
नुकसान म्हणजे एक बंगल्याचं वॉल कंपाऊंड एकदम कडक असताना सुद्धा पडलेलं आहे. इतकं भयानक परिस्थिती कालच्या वाऱ्याने झालेली. आणि पाठीमागे एक स्वयंपाकाची खोली होती, ती बी पूर्ण चिरलेली, पाठ पूर्ण तडे गेले त्याला.
तडे गेले, आणि ही भिंत पडली का?
हा, ही भिंत पडली पूर्ण. आरसीसी मध्ये होतं तर ही भिंत पडली, मग दुसऱ्यांची तर किती बेकार अवस्था झाली असेल.
तुमचं नाव गाव सांगा.
नागनाथ सुभाष बदर.
तुमचं काय काय नुकसान झालं वादळामध्ये?
सोलर पंप उडून गेला, सारा नुकसान झाली, म्हणजे चालतच नाही ते आता, सारा बंदच पडला, मोडून पडलाय सारा.
कुठं बसवला होता सोलर?
दारासमोर, म्हणजे बोरवर, शेतातला बोर होता त्याच्यावर. आणि हा, पूर्ण उडून जाऊन सारं म्हणजे आता चालतच नाही सारा, म्हणजे वाटोळं झालं त्याचं.
म्हणजे पूर्ण उडूनच गेलं का?
आणि जनावरांचे पत्र्याचे एक बावीस पत्रे उडून गेले, काय राहिलं नाही.
अंदाजे किती नुकसान झालं तुमचं?
अंदाजे बघा ना, ही दीड लाख रुपये सोलरचे आणि ती पन्नास हजार रुपये शेडचे पत्र्याचे, दोन लाख रुपये झाले अंदाजे.
पंचनामा झाला का तुमच्या इथला?
झाला, पण सोलरचा नाही झाला.
सोलरचा का प- पंचनामा केला नाही?
ती म्हणले तलाठी साहेब म्हणले आमच्याकडे नाही, त्याच्या त्या कंपनीला बघा बोला म्हणले तुम्ही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.